ठाकरेंचा हा पठ्ठ्या भर सभागृहात सत्ताधाऱ्यांना संजय राठोड जयकुमार गोरे आणि किरीट सोमय्या एवढे उघडे नागडे फोटो व्हिडिओ आले होते त्या किरीट सोमय्याची बायको आत्महत्या करायला चालली होती का मनुष्या काय दे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरड्याला लाज वाटली अरे सरडा पण लाजला सरडा सकाळी सकाळी बाया घरासमोर चालला होता त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही त्याचे एवढे फोटो नागडे उगडे फोटो जे आले सभागृहात त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही काय चाललंय किरीट सोमयाचा किरीट सोमयाची बायपा आत्महत्या करायला चालली होती किरीट सोमयाची बायपा आत्महत्या करायला चालली होती महत्वाचा विषय असा आहे की आपण सभापती आहात ज्या दिवशी आपण सभापती होता त्या दिवशी कुठल्याही राजकीय पक्षाचे आपण राहत नाही आपण पूर्ण सभागृहाचे असता परंतु एकंदर आम्हाला असं वाटायला लागलंय खरं म्हणजे आमची भावना अशी होऊ नये आम्ही सभापतींकडे बघताना न्यायाधीश म्हणून बघतो कारण हे घटनापीठ आहे ही काय अशी गावच्या चौकावरची खुर्ची नाही आहे की याच्यावरती काही बसलं आणि काही केलं तर चालतं या सभागृहात जे काही निर्णय होतात याची दखल देशपातळीवरती घेतली जाते या सभागृहात जे रुलिंग दिले जातात याची देखील दखल देशपातळीवरती केली जाते मी ज्या काही दिवसामध्ये ज्या काही रुलिंग्स बघतोय या नियमबाह्य रुलिंग्स केवळ तुमच्या रुलिंग हायकोर्टला चॅलेंज करता येत नाही या एका शाडोखाली किंवा एका अमरेला खाली हवं तशा रुलिंग दिल्या जात आहेत घटनेची पायमल्ली होते घटना तोडली मोडली जाते कारण मी दोन्ही मी काल देखील सगळ्या वरिष्ठ वकिलांना जे घटनेचे तज्ज्ञ आहेत या तज्ञ वकिलांशी बोलून मी माझं मत मांडतोय घटनेची आपण दोन दिवस आपल्या सभागृहात बैठक होणार आहे त्या दिवशी मी सविस्तर बोलीत घटनेबद्दल की कशी घटनेची मोडतोड या सभागृहामध्ये होते पण महत्वाचा विषय आहे आदित्य ठाकरेंची केस ही कोर्टात किती दिवस चालू आहे ही गेल्या पाच वर्ष चालू आहे याच्यामध्ये सीबीआयची चौकशी झाली याच्यामध्ये सीआयडीची चौकशी झाली परत परत याची एसआयटी चौकशी झाली एसआयटीच्या चौकशीचा रिपोर्ट टेबल कुठे गेला काय नाही टेबल केला दीड वर्ष ज्या एसआयटीच्या अधिकारी त्यांच्यावरती कारवाई करा की त्यांनी दीड वर्षामध्ये टेबल केला नाही रिपोर्ट म्हणून मग तुम्ही फक्त काय शिळ्या कडीला ऊत आणून तुमचे सगळे विषय बाजूला जावेत म्हणून काय औरंगजेबाची कबर काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पूर्ण चेपून टाकली आज दुसरा विषय नाही आदित्य ठाकरे ठीक आहे आदित्य ठाकरेंची चौकशी करायला आमचं काहीच म्हणणं नाही आहे ह्या सभागृहात मंत्री उत्तर देताना काय देतात की मॅट्रो सब्ज्युडाईज आहे कोर्टाच्या समोर आहे प्रविष्ट आहे हे प्रकरण तुम्हाला माहित नाही एका सामाजिक कार्यकर्त्याने आता पण कोर्टामध्ये त्याची हिअरिंग चालू आहे सतरा फेब्रुवारीला त्याची हिअरिंग फायनल होणार होती त्या दिवशी मुख्य न्यायमूर्ती ते नव्हते म्हणून त्याला पुढची डेट दिली कालचं जे पिटिशन झालंय या पिटिशन मध्ये त्या पिटिशनला आमचं पिटिशन टॅग करावं असं पिटिशन आहे कॉपी पेस्ट पिटिशन आहे हे कोण करते आम्हाला न कळल्यामुळे आम्ही मूर्ख आहोत का हे काय चाललंय आम्हाला कळत नाही का आणि कोर्टात देईल ना काय निर्णय द्यायचा येते कोर्टाला कोर्टाचा अधिकार आहे मॅटर सब्सिडाईज असताना तुम्ही कसं टाळवणार आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये येते का तुम्हाला माहित नाही आम्ही सभासद काय पेपर वाचत नाही आम्हाला काय माहित नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कुठला येतो ज्यावेळेला सभागृहाला एखादी गोष्ट माहीत नसते बाहेर काहीतरी असं होतं की सभागृहाला सावध करणं गरजेचं असतं सभापती महोदय तुम्ही देखील या सगळ्या गोष्टी मान्य करताना हे सगळं नियमाप्रमाणे केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो त्यावेळेच त्यावेळेच ट्विट त्यांचं काय डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला सीबीआयने ज्यावेळेला क्लीन चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकताय पराजित नाही याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे दिशा सालियांचा मृत्यू अपघातानेच झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाली आहे पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बादरायण संबंध जोडून थैत्याट केला आरोप करणाऱ्यांनी आता ना घाचून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे गेला द्या ह्या मनुष्या काय सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरड्याला लाज वाटली सरडा सरडा परवा सरड्यापेक्षा सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला का आता उपसभापतीच्या पोस्ट सभापतीकडे लक्ष लागलंय त्या खुर्ची कडे लक्ष लागलंय वरिष्ठांना खुश करायचंय वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे अरे सरडा पण लाजला सरडा सकाळी बाळा घरासमोर चालला होता काय चाललंय काय चाललंय काय चाललंय सभापती बोलाय मला मला परवानगी दिली आहे मला संरक्षण द्या सभापती मोदय माझं म्हणणं आहे आदित्य ठाकरेंचा आपल्याला काय संबंध झालेला आहे मला संबोधव आदित्य ठाकरेंचा या केसशी संबंध असेल त्याची काळजी कोर्ट घेईल एसआरटी रिपोर्ट सबमिट नाही करा कारवाई करा आणि दुसरी गोष्ट जी अंबादास दानवे सांगितली संजय राठोडची केस जय कुमार गोलेची केस याच्या बाबतीत तोंड उघडा त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही त्याचे एवढे फोटो नागडे उघडे फोटो जे आले सभागृहात त्याच्या बाबतीत तोड बोलत नाही काय चाललंय काय फक्त काय ठरवून करायचंय हा जयकुमार गोरेचा राजीनामा केला त्याच्या राजीनाम्याची मागणी करा जयकुमार गोरेचा राजी राजीनामा नाही मागत संजय राठोडचा राजीनामा मागत नाही का फक्त काय विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसाही दाबायचा तुमचा सगळा अपयश कारभाराचं लपाव म्हणून तुम्ही करता आता काय करता त्यांनी बोला ना किरीट सोमयाचा किरीट सोमयाची बायपा सोमय आत्महत्या करायला चालली होती इथे व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय होत आहे याची व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय झाली किरीट सोमयाचा दिला ना व्हिडिओ त्याची चौकशी शिक्षण मंत्री दादाभूषण त्याची चौकशी करता सभापती महोदय सन्माननीय ज्येष्ठ जागेवर बसा स्वर्षे परत संतदाराखा जागेवर बसा पण आपण आपण अभ्यासो आहात आपण वकील आहात जसा आपण जागेवर बघा जरा शांतता ठेवा आपण या ठिकाणी वक्तव्य कर अंतजाराखा जरा बसा माननीय सभापती महोदयांच्या सभापती महोदयांच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी त्यांना नियम कायदे त्यांनी शिकवायला घेते सभापती महोदय आणि एका महिलेच्या संदर्भामध्ये एका महिला आमदार महोदयांच्या संदर्भामध्ये रंग बदलले ही टीका टिप्पणी करणे योग्य आपण सभापती महोदय हा महिला समान आहे हा महिला आहे सभापती महोदय मला वाटत शिक्षण मंत्र्यांनी मी बोलायला दिलेला आहे त्यांच्या बोलून झालेलं आहे आपण जरा जागेवर बसा श्रीकांत भारतीय चित्राभाग आपण जरा खाली बसा दादा बसा बुछा बुछा बोला आपण दादा बुशा बोला सभागृहाचे कामकाज पंधरा मिनिटासाठी इथं खूप करत आहे